नमस्कार. श्री राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा ही परमपूज्य पांडुरंगशास्त्री आठवले यांच्या जीवनकार्यावर आधारित कादंबरी आपण वाचत आहोत. आज आपण 26व्या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. सोनोपंत दांडेकर गेल्याची वार्ता आली आणि पांडुरंगशास्त्री कमालीचे अस्वस्थ झाले. लागोपाठ हा दुसरा आघात त्यांच्या मनावर झाला होता. त्याच वर्षी म्हणजे 1969 साली त्यांच्या मातोश्री पार्वतीबाई यांचं निधन झालं होतं. रोहे सोडल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना खऱ्या अर्थानं आपल्या आईचा सहवास लाभला होता. लहानपणी ते रोह्याला असताना अण्णा आणि आजी हेच खरे त्यांचे आईवडील बनून गेले होते. तात्यांची भेट अधूनमधून होत असे, परंतु आईची गाठ सणासुदीच व्हायची. दिवाळी किंवा एखादी सुट्टी साधून पांडुरंगशास्त्री मुंबईला गेले म्हणजे त्यांची आणि आईची भेट व्हायची. पण त्या थोडक्या कालात आई त्यांचं कोडकौतुक करायची. रोह्याला परत जाताना त्यांच्याबरोबर मुद्दाम लाडूचा डबा द्यायला ती विसरत नसे. मग निघताना त्यांनी आईला नमस्कार केला म्हणजे आई त्यांच्या हातात 1 रुपया द्यायची. मग म्हणायची, कधी काळी लागले तर असू देत तुझ्याजवळ. पुन्हा पुढच्या सुट्टीपर्यंत पांडुरंग शास्त्रींची आणि आईची भेट व्हायची नाही. पुढे रोह्यातून मुंबईला गेल्यानंतरही आई त्यांच्या फारशी वाट्याला आली नव्हती, कारण घरात येणाऱ्या जाणाऱ्या माणसांची सरबराई करण्यातच पार्वतीबाईंचा सारा दिवस निघून जायचा. त्यातून थोडा वेळ उसंत मिळायची ती घैसास मंडळींचे अश्रू पुसण्यात व्यतीत व्हायची. पुढच्या कालात पांडुरंगशास्त्री आपल्या कार्यात अहोरात्र गुंतून गेल्यामुळे तेव्हाही आईचा सहवास फारसा लाभला नव्हता. त्यामुळे पार्वतीबाई मर्त्यलोकातून निघून गेल्यानंतर पांडुरंगशास्त्री अतिशय हळहळले होते. गदगदत्या स्वरात निर्मलाताईंना म्हणाले होते, आई माझ्या वाट्याला फारशी आलीच नाही ग. मागच्या पिढीचा शेवटचा धागा तुटला बघ. त्या दुःखातून ते सावरतात न सावरतात तोच मामासाहेब दांडेकर वैकुंठवासी झाल्याची वार्ता येऊन थडकली होती. ती कटू वार्ता ऐकून पांडुरंगशास्त्री निर्मलाताईंना म्हणाले, सोनू मामांनी वारकरी संप्रदायाला खऱ्या अर्थानं चैतन्य दिलं. त्यासाठी खेडोपाडी गेले, संतांच्या विचारांचा प्रसार केला, म्हणूनच ते लोकांचे मामासाहेब बनून गेले. अंगात धोतर, सदरा, त्यावर उपरणं, कपाळावर उभगंध, त्यामध्ये बुक्का लावलेला आणि डोईवर काळी टोपी, या वेशातली त्यांची मूर्ती आत्ताही माझ्या डोळ्यासमोर दिसते आहे. निर्मलाताईंनी लगोलग म्हटलं, आपल्या विद्यापीठ उभारणीच्या कार्यातसुद्धा ते केवढ्या प्रेमानं सहभागी झाले होते. तत्वज्ञान विद्यापीठाच्या प्रस्थापनेत मामासाहेबांनी पुष्कळ रस घेतला होता. तात्यांचे ते चांगले स्नेही होते. मुंबईच्या राममोहन रुईया कॉलेजचे ते उपप्राचार्य होते. पुढे पुण्याच्या सर परशुराम कॉलेजचे ते प्राचार्य झाले होते. मामासाहेब तत्वज्ञानाचे प्राध्यापक होते, म्हणूनच तत्वज्ञान विद्यापीठाच्या अलिखित समितीत त्यांचा सहभाग होता. पांडुरंग शास्त्रींवर त्यांचं निरतिशय प्रेम होतं.
पांडुरंग शास्त्री त्यांना प्रेमानं सोनूमामा म्हणत, तर मामासाहेब मात्र त्यांना पांडुरंग शास्त्री म्हणूनच संबोधत. मामासाहेब पांडुरंग शास्त्रींपेक्षा वयानं पुष्कळ मोठे होते. दोघांमध्ये जवळपास 35 वर्षाचं अंतर होतं. तरीसुद्धा मामासाहेबांवर पांडुरंग शास्त्रींचा पुष्कळ प्रभाव होता. मामासाहेब आणि पांडुरंग शास्त्री कुठे एकत्र गेले तर मामासाहेब त्यांची आवर्जून ओळख करून देत. हे पांडुरंग शास्त्री आठवले बरं का, एक नवीन प्रयोग करीत आहेत, तत्वज्ञानाचं निवासी विद्यापीठ काढीत आहेत. या गोष्टीचा उल्लेख करून आता पांडुरंग शास्त्री म्हणाले, बरं का निर्मला, त्यावेळी सोनूमामा माझी ओळख करून देताना हे नवीन प्रयोग करत आहेत, हे विद्यापीठ काढीत आहेत असं सांगायचे. कुणापुढेही हात न पसरता विद्यापीठ चालू शकेल या गोष्टीवर त्यांचा फारसा विश्वास नव्हता. खरं सांगू का, कुणावर प्रभाव टाकण्यासाठी तर आपला उपयोग केला जाणार नाही ना, अशी शंका त्यांना वाटायची. पण पुढे एकदा मी पुण्याला असताना रामकृष्ण मिशनची मंडळी भेटायला आली. सोनूमामा माझ्याबरोबर होतेच. त्या मंडळींशी बोलताना सोनूमामा म्हणाले, आम्ही ठाण्याला एकत्र काम करतो, तत्वज्ञान विद्यापीठ उभारले, तुम्ही या ना बघायला. रामकृष्ण मिशनची मंडळी काही वेळानं निघून गेली. तेव्हा मी मामांना म्हणालो, सोनूमामा, आज मी जिंकलो. इतके दिवस तुम्ही लोकांना हे पांडुरंग शास्त्री नवीन प्रयोग करत आहेत अशी ओळख करून देत होता आणि आज आम्ही प्रयोग करत आहोत असं तुम्ही सांगितलं. आज मला खरा आनंद झाला आहे, म्हणून आज मी माझीच पाठ थोपटून घेतो. मग काय म्हणाले होते सोनूमामा? मनसोक्त हसले, दुसरं काय. अगं अशा किती म्हणून आठवणी सांगायच्या. 6-7 वर्षापूर्वी असाच एक छोटा प्रसंग घडला. तुला कदाचित आठवत असेल. 1962 साली नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातल्या मातेरेवाडी गावी पांडुरंग शास्त्रींनी एक शिबिर घेतलं होतं. एखादं शिबिर घ्यायचं ठरलं की त्याची संपूर्ण आखणी 3-4 महिने आधीपासून होत असे. शिबिरार्थींच्या यादीपासून ते त्यांच्या अन्य व्यवस्थेपर्यंत संपूर्ण योजना ठरत असे. विषयही आधीपासून ठरवले जायचे. हे सारं आयोजनाचं काम पांडुरंग शास्त्री स्वतः करीत. दिंडोरीच्या शिबिराचीही रूपरेषा ठरून गेली होती. त्याचवेळी एक वार्ता आली. दिंडोरीपासून जवळच असलेला जोपूळ गावाला मामासाहेबांचा प्रवचनाचा सप्ताह लागलेला होता. मामासाहेबांचा जवळच सप्ताह सुरू असताना आपण त्याच कालावधीत तिथे शिबिर घेणं ही गोष्ट पांडुरंग शास्त्रींच्या मनाला पटेना. बरं, शिबिराची संपूर्ण तयारीसुद्धा झाली होती. पांडुरंग शास्त्री विचारात पडले. काय करावं ते त्यांना सुचेना. विचारांती शिबिर लांबवण्याचं जवळपास नक्की केलं. त्याचवेळी मामासाहेबांचा पांडुरंग शास्त्रींना फोन आला.
मी सोनू मामा बोलतोय. तुम्ही शिबिर मुळीच रद्द करायचं नाही. मी सुद्धा शिबिरात येऊन बोलेन. पण मामा, तुमचा सप्ताह लांबणीवर टाकला आहे. शिबिर वेळच्या वेळीच व्हायला पाहिजे. या प्रसंगाची आठवण देऊन पांडुरंग शास्त्रींनी पुढे म्हटलं, केवढ्या मोठ्या मनाचा माणूस. माझी अडचण होऊ नये म्हणून स्वतः सप्ताह लांबवला होता. त्यावेळी मला म्हणाले होते, वारकरी संप्रदायाचं काम करताना मी माझ्या प्रकृतीकडे दुर्लक्ष केलं, त्याचे परिणाम मी भोगतो आहे. तुम्हीही तेच करत आहात. तुम्ही मुळीच विश्रांती घेत नाही, अहोरात्र काम करता. प्रकृतीला जपलं पाहिजे. योग्य तेच सांगितलं होतं सोनू मामांनी. तुम्हाला विश्रांती माहीतच नाही. तुम्ही सुद्धा प्रकृतीची काळजी घ्यायला हवी. मला काय झालंय काळजी घ्यायला? मी चांगला ठणठणीत आहे. 50शी आली तरी अजून सूर्यनमस्कार घालतोय म्हटलं. प्रकृती कशाला बिघडेल? सोनू मामांची प्रकृती मात्र फार बिघडली होती. मी मध्यंतरी पुण्याला जाऊन आलो ना, तेव्हा ते फाटकांच्या हॉस्पिटलमध्ये होते. त्यांना भेटण्याची बंधनं होती. मी आल्याचं समजताच मला आत बोलावून घेतलं. तेव्हाच त्यांचं रूप बघून माझं मन चरकलं. पूर्वीचे सोनूमामा उरले नव्हते. मी शांतपणानं बाजूला बसलो. मामांनी माझ्याकडे त्याही अवस्थेत किती प्रेमानं बघितलं म्हणून सांगू. बोलणं काही झालं का तेव्हा? काहीच बोलणं झालं नाही. बोलण्याच्या अवस्थेतही ते नव्हते. मध्येच त्यांना पाणी हवं होतं. कुणीतरी पाणी द्यायला उठलं तेव्हा त्याला थांबवून सोनूमामा मला म्हणाले, तुम्ही पाणी घाला. मी पाणी घातलं, बस. तोच शेवटचा संवाद आणि तीच शेवटची भेट. याप्रमाणे आठवणीचे कप्पे उघडत होते आणि रिते होते. त्यामध्ये किती वेळ गेला हे त्या दोघांनाही कळलं नाही. निर्मला, आज माझ्या सागरपुत्रांनी ते दिव्य करून दाखवलं. धन्य झालो मी. घरी परतल्यापासून पांडुरंग शास्त्री कोळी बांधवांचं तोंड भरून कौतुक करत होते. तशीच कौतुकास्पद गोष्ट घडली होती. एक अनोखा कार्यक्रम त्या दिवशी तत्वज्ञान विद्यापीठात पार पडला होता. काही दिवसापूर्वीच पांडुरंग शास्त्री अमेरिकेहून परतले होते. तिथून आल्यानंतर एका वेगळ्याच विषयावर त्यांचं विचारमंथन सुरू झालं होतं. मनात ते सतत म्हणत होते, चॅरिटी काय फक्त टाटा बिर्लांनीच करायची? गरीब माणसाला चॅरिटी करावीशी वाटत नाही. चॅरिटी करून खरोखरच पुण्य मिळणार असेल तर ते गरिबांनाही का मिळू नये? केवळ पैसा आहे म्हणून चॅरिटी करून पुण्य मिळवण्याची मक्तेदारी काय फक्त श्रीमंत मंडळीचीच आहे? पण गरीब माणूस कशी काय चॅरिटी करू शकणार? पोटभर अन्न आणि अंगभर वस्त्र मिळवण्यासाठी देखील त्याच्याजवळ पैसा नाही, मग तो चॅरिटी कुठून करणार? पण पैशानं थोडंच पुण्य विकत घेता येत असतं. श्रीमंती आणि पैसा यांच्या प्रमाणात पुण्य मिळत नसून भाव आणि वृत्ती यांच्या प्रमाणात ते मिळत असतं. माझ्या गरीब माणसांकडे संपत्ती नसेलही पण घाम तर आहे, भाववृत्ती आहे. मग त्या घामाच्या बळावर त्यांनी चॅरिटी उभी केली तर?
आपल्या मनातील विचार त्यांनी प्रवचनातून मांडला. सागरपुत्रांनी तो विचार तेव्हाच उचलून धरला. त्या सागरपुत्रांच्या अंगी उत्साहाचं वारं संचारलं. त्यांची अस्मिता जागृत झाली. पांडुरंग शास्त्रींनी दिलेला तो नवीन प्रयोग त्यांनी उचलून धरला. थोडे थोडके नव्हे तर 25 लाख रुपये या सागरपुत्रांनी मोठ्या हिमतीनं उभे केले. पांडुरंग शास्त्रींना अभिप्रेत असलेली चॅरिटी उभी राहिली होती. त्या चॅरिटीच्या पैशाचं वाटप पांडुरंग शास्त्रींच्या हस्ते करायचं ठरलं होतं. त्या दिवशी सकाळीच तो कार्यक्रम यथोचित पार पडला होता. बऱ्याचदा असा अनुभव येतो की सुशिक्षित किंवा एखाद्या विषयातलं ज्ञान संपादन केलेल्या तरुणाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर बहुधा बँकेचं कर्ज घ्यावं लागतं. परंतु त्यावेळी त्याच्याजवळ एकूण भांडवलापैकी काही टक्के रक्कम स्वतःची गुंतवावी लागते. पण बहुतेक वेळा त्या तरुणाजवळ तेवढाही मार्जिन मनी नसतो. यशोमार्गावरचा हा पहिलाच मोठा अडथळा पार करून जाणं त्याला शक्य होत नाही. पर्यायानं त्याचं उद्योजक होण्याचं स्वप्न धुळीला मिळतं. अशा होतकरू तरुणांना वेळीच आधार मिळाला तर ते पुढे निश्चितच यशस्वी होतील या हेतूनं सागरपुत्रांनी चॅरिटी उभी केली होती. पांडुरंग शास्त्रींसमोर तसे होतकरू तरुण रांगेनं उभे होते. पांडुरंग शास्त्रींनी प्रत्येकाला ठराविक रकमेचा धनादेश दिला. याप्रमाणे 25 लाख रुपयाचं त्यांनी त्या होतकरूंना वितरण केलं. निर्मलाताईसुद्धा त्या समारंभाला उपस्थित राहिल्या होत्या. त्यांनाही त्या प्रसंगानं अतिशय आनंद झाला होता. त्यामुळे निर्मलाताई म्हणाल्या, तो कार्यक्रम मी बघितला आणि मी देखील समाधान पावले. यावर पांडुरंग शास्त्री म्हणाले, त्यामुळे तर मी आनंदात आहेच, पण आणखी एका गोष्टीमुळे मला समाधान लाभलंय. कोणत्या? पलंगावर बैठक मारून ते म्हणाले, आज सागरपुत्र जमले होते. मला एक एक अनुभव सांगत होते. ते ऐकून मी अक्षरशः हरकून गेलो. व्यसनं सुटली, संसाराची गाडी रुळावर आली, अत्याचार कमी झाले, चोऱ्यामाऱ्या बंद झाल्या, तस्करीला आळा बसला, असे नित्याचे अनुभव तर ऐकायला मिळालेच. पण कोळी बांधवांमध्ये अस्मिता जागृत झाल्याचा एक अनुभव मला ऐकायला मिळाला. काही स्वाध्यायी लोक पांडुरंग शास्त्रींच्या अनुमतीनं गावातल्या गरीब भगिनींना लुगडी द्यायला गेले होते. पण एकही स्त्री लुगडं घ्यायला तयार होईना. लुगडी नाकारताना गावातल्या भगिनी म्हणाल्या, तुमची मदत आम्हाला नको, फुकट कुणाचं आम्ही घेत नाही, कष्टाचं खा, कष्ट करण्याला देव देत असतो, असे दादांचे विचार तुम्हीच आम्हाला शिकवले आहेत ना. काही स्त्रिया त्या स्वाध्यायींना म्हणाल्या, परक्या पुरुषांना दिलेलं लुगडं पतिव्रता स्वीकारत नाही, असं आमची संस्कृती आम्हाला सांगते.
दादांच्या विचारांनी त्या सागरकन्याही इतक्या तेजस्वी बनल्या होत्या. मोफत घेणार नाही, निराश होणार नाही, न्यूनगंड ठेवणार नाही असे पांडुरंग शास्त्रींनी त्यांना प्रवचनातून सांगितलेले विचार त्यांच्या रोमारोमात भिनले होते. तसेच कित्येक विचार स्वाध्यायी कार्यकर्त्यांनी त्यांच्यापर्यंत पोचवले होते. आणि आता ज्या स्वाध्यायी लोकांनी त्यांची अस्मिता जागृत केली होती त्यांनाच त्याची प्रचिती मिळत होती. त्यांची तोंड त्या सागरकन्यांनी बंद करून टाकली होती. तेवढ्यात एक स्वाध्यायी पुढे झाला आणि म्हणाला, तुमचं म्हणणं आम्हाला मान्य आहे. बरोबर आणलेली लुगडी आम्ही परत घेऊन जातो, पण आम्हाला दादांनी पाठवलं आहे. आपण बहीण भाऊ आहोत. आपली संस्कृती सांगते, पित्यानं, पतीनं, पुत्रानं आणि भावानं दिलेलं लुगडं स्त्रीला स्वीकारावंच लागतं. त्या युक्तिवादानंतर त्या स्त्रियांनी आनंदानं लुगडी स्वीकारली होती. हा प्रसंग सांगून पांडुरंग शास्त्रींनी म्हटलं, निर्मला, त्या सागरकन्यांनी केवढी तेजस्विता दाखवली होती आणि गंमत म्हणजे आपल्या स्वाध्यायींनाच त्यांनी त्या तेजस्वितेची चुणूक दाखवली होती. दोघांनाही त्या गोष्टीबद्दल समाधान वाटत होतं. सचिंद मुद्रेनं पांडुरंग शास्त्री घरी परतले. त्यांचं मन ठिकाणावर नाही हे निर्मलाताईंना तेव्हाच ध्यानात आलं. पण निर्मलाताईंनी लगेच काही विचारलं नाही. मुखमार्जन झाल्यानंतर पांडुरंग शास्त्री बाहेरच्या खोलीतल्या सोफ्यावर विसावले. निर्मलाताई समोरच्या सोफ्यात भाजी निवडत बसल्या. काही वेळ शांततेत गेल्यानंतर पांडुरंग शास्त्रींनीच शांततेचा भंग करून बोलायला सुरुवात केली. निर्मला, लोक केवढं प्रेम करतात ग आपल्यावर. माझं अंतःकरण अगदी भरून येतं बघ. निर्मलाताई फक्त ऐकत होत्या. कोण कुठल्या त्या शेफर्डबाई, पण साता समुद्रापलीकडे राहणाऱ्या त्या बाईंनी मला केवढं भरभरून प्रेम दिलं. माझ्यापेक्षा त्या वयानं कितीतरी मोठ्या होत्या, पण माझा सतत आदर करायच्या. खरं तर त्यांना असं करण्याची काय आवश्यकता होती? नोबेल प्राईज विजेते डॉक्टर कॉम्प्टन यांच्या त्या सेक्रेटरी होत्या. अफाट संपत्ती होती, मान सन्मान मिळत होता, तरीही शेफर्डबाई आपल्याकडे वारंवार यायच्या. अहो, तुम्हाला वारंवार भेटता यावं म्हणून त्या स्टेनिलाबाईंनी भारतात चहाचा मळा नव्हता का खरेदी केला? हो ना, गेल्या बिचाऱ्या. काही दिवसापूर्वीच स्टेनिला शेफर्ड हे मर्त्य जग सोडून ख्रिस्तवासी झाल्या होत्या. स्टेनिलाबाईंची कोट्यावधी पाऊंडाची इस्टेट होती. त्यांचा स्वतःचा बोट बांधण्याचा कारखाना होता. आणि दैवदुर्विलास असा की स्टेलिनबाईंचं एका छोट्या अपघातात पाण्यात बुडून निधन झालं होतं. ती वार्ता पांडुरंग शास्त्रींना मुंबईत यथावकाश समजली होती. निर्मलाताईच पुढे म्हणाल्या, एक प्रेमाचं माणूस गेलं. 6 महिने होऊन गेले असतील नाही त्यांना जाऊन? हो. अगं, मृत्यूनंतरही आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही त्यांनी. म्हणजे?
आज ब्रिटिश वकील आला होता मुद्दाम मला भेटायला. ब्रिटिश वकील? तो कशासाठी? तो वकील कशासाठी आला आहे असा प्रश्न पांडुरंग शास्त्रींनाही तेव्हा पडला होता. परंतु लवकरच त्याचा सारा उलगडा झाला होता. स्टेनिला शेफर्डबाईंची इस्टेट फार मोठी होती. तिची मोजदाद आणि विल्हेवाट करण्यासाठी इंग्लंडमध्ये 6 महिने लागले होते. त्यांनी एक मृत्यूपत्र केलं होतं. त्यात त्यांनी म्हटलं होतं, माझी सर्व प्रॉपर्टी आणि इस्टेट मुंबईच्या श्री पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या सल्ल्यानं आणि सांगण्याप्रमाणे उपयोगात आणली जावी. त्यासंबंधीची सर्व कागदपत्र घेऊन ब्रिटिश वकील त्या दिवशी पांडुरंग शास्त्रींकडे आला होता. अत्यंत नम्रतेनं त्याने ती कागदपत्र पांडुरंग शास्त्रींना दिली होती. ती पाहून पांडुरंग शास्त्रींनी क्षणाचाही विलंब न लावता त्यावर लिहून दिलं होतं, स्टेनिला शेफर्ड या सच्च्या ख्रिश्चन होत्या. त्यांची सर्व इस्टेट ख्रिश्चन धर्माच्या कार्यात वापरली जावी. ते पाहून तो ब्रिटिश वकील अवाक होऊन गेला. त्याच्या हिरवट निळ्या नेत्रांमधूनही आश्चर्य ओसंडून वाहत होतं. ते अमाप धन नीतीनं आणि कायद्यानं एका भारतीय माणसाच्या अखत्यारीत येणार होतं. परंतु एका क्षणात पांडुरंग शास्त्रींनी त्या धनाला योग्य वाट काढून दिली होती. ब्रिटिश वकिलाचा पांडुरंग शास्त्रींविषयीचा आदरभाव अनेक पटींनी वाढला. ही हकीकत कळल्यावर निर्मलाताई म्हणाल्या, म्हणून आज तुम्ही गंभीर झाला होता काय? अगं, मृत्यूनंतरही स्टेनिलाबाईंनी आपल्यावर प्रेम करायचं सोडलं नाही, म्हणूनच मला गलबलून आलं होतं. खरोखर असलं निखळ प्रेम चिरंतन मागे उरतं. निर्मलाताई म्हणाल्या, त्यांची इस्टेट तुम्ही योग्य मार्गाला लावली. निर्मला, एकदा मला स्टेनिलाबाईंनी चकवलं होतं, पण आता मात्र त्या चकवू शकल्या नाहीत. मंद स्मित करून पांडुरंग शास्त्री समोरच्या टीव्हीकडे बघत राहिले. काही वर्षापूर्वी स्टेनिलाबाईंनी पांडुरंग शास्त्रींना एक रंगीत टीव्ही भेट म्हणून दिला होता. त्यावेळी भारतात टीव्हीचा फारसा प्रसार झाला नव्हता. रंगीत टीव्ही ही तर फार दूरची बात होती. पांडुरंग शास्त्रींसाठी काहीतरी करावं असं स्टेनिलाबाईंसह अनेक परदेशी लोकांना वाटत असे. भारतातले स्वाध्यायी देखील म्हणायचे, दादा, आमच्यासाठी तुम्ही एवढं केलंय तेव्हा आम्हाला आमचा भाव प्रकट करण्याची एकतरी संधी द्या ना. परंतु तशी एकसुद्धा संधी पांडुरंग शास्त्रींनी देश विदेशातल्या लोकांना दिली नव्हती. स्वतःसाठी कुणाकडून काहीही घेतलं नव्हतं. म्हणून आपला भाव व्यक्त करण्यासाठी स्टेनिलाबाईंनी रंगीत टीव्ही पाठवून दिला होता. पांडुरंग शास्त्रींनी तो टीव्ही ताबडतोब परत पाठवून द्यायचं ठरवलं, परंतु त्यामध्ये बऱ्याच अडचणी निर्माण झाल्या. भारतात तेव्हा कस्टमचे नियम फार किचकट होते. वस्तू एकदा परदेशातून आली की कस्टमच्या डोईजड कागदपत्रातून ती सोडवणं हे एक दिव्य असायचं आणि त्याच जंजाळातून ती वस्तू परत सुखरूप पाठवणं म्हणजे त्याहूनही मोठं दिव्य असे. या गोष्टीचं प्रत्यंतर आल्यानंतर पांडुरंग शास्त्रींना नाईलाजानं तो टीव्ही ठेवून घ्यावा लागला होता. म्हणून पांडुरंग शास्त्री आता म्हणाले, त्यावेळी स्टेलिनबाईंनी मला चकवलं.
पण आता मात्र मी चकलो नाही. त्यानंतर कितीतरी वेळ दोघे स्टेनिलाबाईंच्या आठवणी काढीत बसले. प्रकरण 27, भावमिलन. पांडुरंगशास्त्री घराबाहेर पडले ते मोठ्या आनंदातच. तशीच आनंददायी वार्ता त्यांना आता समजली होती. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला होता. विनयाधिगममध्ये पाठशाळेचं शिक्षण पूर्ण केल्यानंतर तिला SSCच्या परीक्षेला बसवावं असं निर्मलाताईंना वाटू लागलं होतं. त्या पांडुरंगशास्त्रींना नेहमी म्हणायच्या, अहो जयूला SSC केलं पाहिजे, आजकालच्या जमान्यात ते आवश्यक आहे. दुसऱ्या कोणाच्या विचारानं मी निर्णय घेत नाही, पण तुझी इच्छा असेल तर बसव तिला SSCला. पांडुरंग शास्त्रींनी जयश्रीला आणि तिच्या सहाध्यायींना सरळ SSCच्या परीक्षेला बसवलं होतं. संस्कृत पाठशाळेचं शिक्षण घेतलेल्या मुलींना एकदम हे आधुनिक साच्या पद्धतीचं शिक्षण कसं ग्रहण करता येईल, त्या परीक्षेत उत्तीर्ण होतील किंवा नाही असे प्रश्न कित्येकांना पडले होते. परंतु पांडुरंग शास्त्रींना मुलींविषयी खात्री होती. ते त्या शंकेखोरांना म्हणाले होते, अहो पाठशाळेचं शिक्षण घेतलंय मुलींनी, पाठांतराची सवय आहे त्यांना, भाषा त्यांना चांगल्या येतात, बरचसं त्यांना वाचून कळेल. काही दिवसातच SSCच्या विषयांची त्यांना पूर्ण ओळख होईल आणि त्या उत्तम गुण मिळवतील. आणि तसंच झालं होतं. सगळ्या मुली 60% गुण मिळवून उत्तीर्ण झाल्या होत्या. जयश्री प्रथम वर्गात उत्तीर्ण झाली होती. संस्कृतच्या यादीत तिचं नाव आलं होतं. साहजिकच पेढे वाटून तिनं आपला आनंद व्यक्त केला. आठवल्यांच्या समोरच नर फाटक राहत होते. जयश्री त्यांना पेढे द्यायला गेली तेव्हा त्याने विचारलं, कुठे घेतली ॲडमिशन? अजून घेतली नाही, कुठे मिळेल माहीत नाही. नर फाटक हसून म्हणाले, तुला ॲडमिशन मिळणार नाही, काय सांगतेस? कुठे हवी आहे ॲडमिशन? एल्फिस्टनला मिळाली तर सरळ जा आणि घेऊन ये. इतक्या मार्कांना मिळणार नाही असं होईल का? नर फाटक म्हणाले त्याप्रमाणेच झालं. जयश्रीला एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये सहजगत्या प्रवेश मिळाला. तत्त्वज्ञान विषयासह तिनं कलाशाखा घेतली होती. पांडुरंग शास्त्रींना या गोष्टीचा आनंद होणं स्वाभाविकच होतं. त्याच दिवशी त्यांना ती शुभवार्ता समजली होती, म्हणून त्या आनंदातच ते घराबाहेर पडले होते. थोड्याच अवधीत ते रामकृपामध्ये जाऊन पोचले. रामकृपामधली ती बैठक ऐन रंगात आली होती. स्वाध्याय कार्याचा पसारा दिवसेंदिवस वाढू लागल्यामुळे स्वाध्यायांना एकत्र येण्यासाठी एका जागेची आवश्यकता भासू लागली होती. त्यातूनच गिरगावामधल्या रामभवनाची स्थापना झाली होती. स्वाध्याय कार्यासंबंधीचे सारे हिशोब तिथे ठेवले जात. शिवाय स्वाध्याय कार्याशी निगडीत अन्य कामही त्या ठिकाणी पार पडत. पांडुरंग शास्त्रींसाठी तिथे स्वतंत्र कक्ष ठेवण्यात आला होता. तिथेच ती बैठक सुरू होती. एक स्वाध्यायी तरुण म्हणत होता, दादा, भक्तिसभेनंतर गीतेचे विचार आपल्या बांधवांनी हजारो गावामधून पोचवले आहेत.
दुसरा लगेच म्हणाला, आणि दादा, गेल्या वर्षी आपण सांगितल्याप्रमाणे 50,000 नवीन खेड्यांमध्ये आपले स्वाध्यायी गीतेचे विचार घेऊन गेले आहेत. तेव्हा पांडुरंग शास्त्रींनी तशीच अट घातली होती. 1969 साली तत्वज्ञान विद्यापीठात झालेल्या भक्तिसभेनंतर स्वाध्यायकाराला आणखी गती प्राप्त झाली होती. भक्तिसभेतलं पांडुरंग शास्त्रींचं समारोपाचं प्रवचन ऐकून प्रत्येकाला स्फुरण चढलं होतं. त्यावेळी पांडुरंग शास्त्री म्हणाले होते, जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात बसून काम करा, ते जगाच्या उपयोगी असेल तर ते जागतिक काम समजावं. जागतिक काम करण्यासाठी जगभर फिरलं पाहिजे असं नाही, काम जगाच्या उपयोगाचं असलं म्हणजे झालं. येशू ख्रिस्त काही जगभर फिरले नव्हते, पण त्यांचे विचार जगाला उपयोगी वाटले म्हणून ख्रिस्त जगाचे बनले. आपल्या भगवान श्रीकृष्णानं याहून उजवं काम केलेलं आहे, पण आज त्याचा विसर पडला आहे. जगाला त्याची जाणीव देणं आणि गीता जगभर घेऊन जाणं हे प्रत्येक स्वाध्यायीचं कर्तव्य ठरतं. पांडुरंग शास्त्रींचे हे प्रेरणादायी विचार घेऊन प्रत्येकजण उसळत्या रक्तानं आपापल्या गावी परतला होता. भक्तिफेरीचा वेग आणि कार्यक्षेत्र यांनी अल्पकाळातच वृद्धिंगत केलं होतं. त्याच सुमारास श्रीमद भगवद्गीता पाठशाळेचा सुवर्ण महोत्सव साजरा करण्याची कल्पना स्वाध्यायींच्या मनात आली होती. आपल्या मनातील हा विचार अनेक स्वाध्यायींनी पांडुरंग शास्त्रींपुढे व्यक्त केला होता. तेव्हा ते म्हणाले होते, आणखी 50,000 खेड्यांमध्ये गीतेचे विचार पोचवा, तरच तो खऱ्या अर्थानं आपल्या शाळेचा सुवर्ण महोत्सव ठरेल. पांडुरंग शास्त्रींनी एखादी कल्पना मांडावी आणि स्वाध्यायांनी ती तेव्हाच उचलून धरावी असाच प्रकार याही वेळी घडला होता. यथावकाश 50,000 नव्या खेड्यांमध्ये स्वाध्यायींनी गीतेचे विचार पोचवले होते आणि म्हणूनच आता ही निवडक स्वाध्यायी मंडळी पांडुरंग शास्त्रींची विचारविनिमय करायला आली होती. पांडुरंग शास्त्री त्यांना म्हणाले, पाठशाळेचा सुवर्णमहोत्सव साजरा करायला आता माझी हरकत नाही, पण करणार कुठे हा समारंभ? सर्वांनी प्रश्नार्थक मुद्रेनं त्यांच्याकडे बघितलं. हे बघा, खेड्यांमधून येणाऱ्या स्वाध्यायींची संख्या 50,000 धरली आणि त्यांच्याबरोबर मुंबईतले स्वाध्यायी एकत्र जमले तर आपल्या पाठशाळेचं प्रांगण पुरणार नाही, म्हणून दुसरी मोठी जागा बघितली पाहिजे. मग त्या स्वाध्यायींनी निरनिराळ्या जागा पांडुरंग शास्त्रींना सुचवल्या, पण त्यांनी फारशी अनुकूलता दर्शवली नाही. तेव्हा कोणीतरी मुंबईचं ओव्हल मैदान सुचवलं. ती सूचना पांडुरंग शास्त्रींना तेव्हाच मान्य झाली. ते म्हणाले, ओव्हल मैदान एकदम मान्य. भारत स्वतंत्र झाल्यावर तिथे युकॅरिस्ट काँग्रेस भरली होती. त्यानंतर आपल्या भावमिलन समारोहाचा बहुमान.
समोरच्या स्वाध्यायांच्या अंगात उत्साह संचारला. त्याच उत्साहात एकजण म्हणाला, दादा, आम्ही लगेच मैदान मिळवण्याच्या मार्गाला लागतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओव्हल मैदानासभोवतीचा सारा परिसर विलोभनीय आहे. त्याला कोणत्याही प्रकारची बाधा येता कामा नये. संपूर्ण समारंभाचं आयोजन अशा पद्धतीनं झालं पाहिजे की कुणालाही कुठल्याही प्रकारचा त्रास सहन करावा लागणार नाही. मैदानावर आपले लोक उतरणार, तंबू पडणार, त्यामुळे त्या मैदानावर पुष्कळ ठिकाणी खड्डे होणार. मुलं मैदानावर खेळतात, खड्ड्यात पाय जाऊन कोणालाही दुखापत होण्याची शक्यता असते. म्हणून मैदानावर एकही खड्डा पडता कामा नये. खड्डे न पाडता तंबू उभारले गेले पाहिजेत. यातच आपल्या लोकांचं कसब आहे, तुमची ती जबाबदारी आहे. आम्ही तसा प्रयत्न करू दादा. शिवाय रस्त्यावरच्या आणि रेल्वेच्या वाहतुकीवरही आपल्या सभांमुळे विपरीत परिणाम होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायला हवी. दादा, आपण सांगितल्याप्रमाणे आम्ही पूर्ण आखणी करू. तेवढ्यात दुसरा स्वाध्यायी मध्येच म्हणाला, दादा, आपण एवढा मोठा समारंभ करणार, मग एखादी शोभायात्रा काढली तर? त्याला माझी आडकाठी नाही. कुठून काढायची? दुसऱ्या स्वाध्यायाने विचारलं, माधव बागेपासून काढली तर? आणखी एक दोन ठिकाणं सुचवण्यात आली. तेव्हा पांडुरंगशास्त्री म्हणाले, शोभायात्रा काढायचीच असेल तर चौपाटीवरच्या टिळक पुतळ्यापासून काढावी लागेल. लोकमान्यांचं गीतेवर अपार प्रेम होतं. मग त्या स्थानापेक्षा अन्य कोणतं योग्य स्थान मिळणार? सर्वांनीच ती कल्पना एकमुखानं उचलून धरली. दादा, निमंत्रणं कोणाकोणाला द्यायची आणि स्टेजची व्यवस्था वगैरे? पांडुरंगशास्त्री म्हणाले, हे सर्व तुम्ही ताईला विचारा. एखादा कार्यक्रम शिस्तबद्ध पद्धतीनं कसा पार पडायचा हे माझ्यापेक्षा ती उत्तम जाणते. खरं सांगायचं म्हणजे स्वाध्याय कार्यात जी शिस्त आहे ती तिच्यामुळेच आली आहे, नाही का गोवर्धनबाई? चोक्कस. तेव्हा तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तिला विचारून घ्या आणि एकमतानं संपूर्ण समारंभाची आखणी करा. मधून मधून मला अहवाल देत चला म्हणजे झालं. त्या सर्वांनी पांडुरंग शास्त्रींचा निरोप घेतला. आज इथेच थांबू. हरि ओम तत्सत.